प्रेक्षकांना, सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजच्या अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरीच्या आज मिठाईच्या ओपनिंगचं आज सेलिब्रेशन असतं आणि त्यामुळेच आज तिथे सगळेजण येणार असतात. पण अर्णवने ईश्वरीला एक दिवस आधी भेटून सांगितलेलं असतं की आज मला दिल्लीच्या सरांबरोबर मीटिंग आहे, खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ते खूप VIP आहेत आणि त्यामुळेच मला तुझ्या ओपनिंगसाठी यायला जमणार नाही आहे. पण मग ईश्वरीला खूपच वाईट वाटत असतं, कारण तिच्या या मिठाईच्या ओपनिंगपासून सगळं काही तयारी ही अर्णवने केलेली असते आणि म्हणूनच तिला असं वाटत असतं की अर्णव सर या माझ्या ओपनिंगसाठी असायला हवे होते. ती खूप मिस करत असते. पण मग आता अर्णव नाही आहे आणि अर्णवलासुद्धा तिकडे मीटिंगला जाण्यासाठी खूप असं गिल्टी फील होत असतं, कारण तोही त्याच विचारांमध्ये असतो की आज ईश्वरीच्या मिठाईच्या सेलिब्रेशनला मी नाही जाऊ शकत आहे. आज ओपनिंग असूनसुद्धा मला मीटिंग अटेंड करायला लागते, कारण अचानक त्यांना मेसेज आलेला असतो अर्णवला की मीटिंग आहे आणि त्यामुळे त्याला त्या नकारसुद्धा देता येत नसतो. पण मग ह्या मागे लावण्याचा हात असतो. लावण्याने मुद्दामून ईश्वरीच्या त्या ओपनिंगच्याच दिवशी त्या सरांना इन्व्हाइट करून सांगितलेलं असतं मीटिंगबद्दल आणि म्हणूनच त्यांनी अर्णव सरांना मेसेज केलेला असतो. पण अर्णवला हे काहीच माहिती नसतं, कारण अर्णवला फक्त इतकंच मेसेजमध्ये असतं की तुम्हाला एक्झिबिशनसाठी यायचं आहे आणि म्हणूनच अर्णव आता अचानकपणे ठरलेल्या ह्या प्लॅनला आता झुकतो आणि ईश्वरीला नकार देतो. मग आता इकडे ओपनिंगसाठी सगळी तयारी चालू असते. ईश्वरीने छान असा मेकअप केलेला असतो, नवीन ड्रेस, खूप छान असा लुक असतो तिचा. तिच्या घरचे पण खूप एक्सायटेड झालेले असतात. तर आता सगळेजण जमा होतात, तर तिथे राकेशला पण ईश्वरीने बोलवलेलं असतं आणि मग राकेश, ईश्वरी पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंचं असं तिथे मांडणी करत असतात. इकडे अर्णव आता विचार करतो की मीटिंग तर मला महत्त्वाची आहेच, पण ज्यासाठी मी इतके प्रयत्न केलेले आहेत ती गोष्ट म्हणजे ईश्वरी आणि तिच्या ह्या ओपनिंगला मी जर वेळ नाही दिला तर ती काय विचार करेल, मला तिला दुखवायचं नाही आहे. त्यामुळे आता त्याचं मन त्याला खात असतं की आज मला ईश्वरीसोबत असणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे अचानकच तो आता त्या मीटिंग कॅन्सल करून आता इकडे ईश्वरीकडे यायला, ईश्वरीच्या त्या ओपनिंगसाठी यायला निघतो. तर इकडे आता राकेश, ईश्वरी, नम्रता, जयू आत्या, सुप्रिया सगळेजण तिथे पूजा करत असतात. एक नारळ आणून तो फोडत असतात. त्यानंतर आता सगळं असं व्यवस्थित छान चाललेलं असतं आणि आता हा राकेशसुद्धा ईश्वरीच्या बाजूलाच उभा राहून पूजा वगैरे करत असतो. आणि आता ईश्वरी अचानकपणे तिला आठवतं की मला असं का वाटतं की अर्णव इथे येणार आहेत. तिला असं वाटू लागतं की अर्णव सर खरंच इथे येणार आहे. मग आता ती तिच्या आईला म्हणते की आई, थोडा वेळ थांबायचं का पूजा करायचं? प्लीज 10 मिनटं आपण वाट पाहूयात ना. मला असं वाटतं की अर्णव सर येऊ शकतात, म्हणजे येतीलच. कारण काल जरी मला ते म्हणाले की मीटिंगला चाललेलो आहे, तरीसुद्धा कुठेतरी मला आता असं वाटतंय की अर्णव सरांना इकडे यावंसं वाटतंय, ते येत आहेत. मग आता तिची आई म्हणते की बरं ठीक आहे, तुझी इच्छाच आहे तर मग आपण अजून 10 मिनटं वाट पाहूयात. ते आले तर ठीक आहे, नाहीतर मग आपण आपल्या प्रोग्रामला कंटिन्यू करूया. म्हणून आता सगळेजण गप्पा मारत अर्णव सरांची वाट पाहू लागतात. मग आता 5 मिनटं होतात, 10 मिनटं होतात. त्यानंतर आता 10 मिनिटांच्या वरती वेळ जायला लागतो तसं आता सुप्रिया पुन्हा ईश्वरीला म्हणतात, काय गं ईशू, तुला वाटत होतं ना 10 मिनटात तुझे सर येतील, मग 10 मिनटं होऊन गेले, अजून अर्णव सर आले कसे नाहीत? अगं ते त्यांची इम्पॉर्टंट मीटिंग असेल तर ते कसं ह्या प्रोग्रामला येतील? जाऊ दे ना, नंतर कधीतरी त्यांना आपण बोलूयात परत इथे. आजचा प्रोग्राम आपण स्टार्ट करायचा का? मग आता ईश्वरीला नाईलाज होतो. ती आता तिचा फोन काढते आणि तिला खूप वाटत असतं की आता मी सरांना I miss you असा मेसेज करून सांगते की मला तुम्ही नसल्याची तुमची कमतरता खूप भासत आहे, त्यामुळे I miss you असं ती टाईप वगैरे केलेलं असतं तिने. पण तिला अचानकच असं वाटतं की मी असं सरांना मेसेज का करते, असं नाही करायला पाहिजे, सरांचा गैरसमज होऊ शकतो किंवा मग आमच्या मैत्रीमध्ये असा मेसेज करण्याइतपत काहीच योग्य वाटत नाही आहे मला. म्हणून तू तो टाईप केलेला मेसेज पुन्हा कट करते. मग विचार करते की सरांना कॉल लावून बघू का? पण मग ती परत तिला आठवतं की कालच सर मला एवढं खात्रीने सांगून गेलेले आहेत की त्यांची खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्यांना ह्या ओपनिंगला यायला जमणार नाही असं मला ते काल इथे भेटून सांगून गेले. त्यामुळे फोन तरी का करायचा? फोन करून सुद्धा ते काय म्हणतील की मी तुला कालच सांगितलं होतं मी येणार नाही आहे, मग तरीसुद्धा तू मला फोन करून बोलवतेस, जाऊ दे, त्यापेक्षा मी गप्पच बसते. मग आता ती म्हणते की आई जाऊ दे, मला नाही वाटत की आता सर येतील, असं म्हणून पूजा स्टार्ट होते. आणि मग त्याच वेळेला मागून आवाज येतो की मिस इंदोरी, मी आलोय. आता ईश्वरी मागे पाहू लागते. त्याच वेळेला आता राकेश ईश्वरीच्या बाजूला असतो. आता अर्णवचा आवाज ऐकल्याबरोबर त्याला मोठा धक्काच बसतो. तो विचार करतो की बापरे, हा इथे पोहोचलाच. मला तर असं वाटलं होतं की हा आज येणार नाही म्हणून मी इथे प्रोग्रामला आलोय. मला आधी कळालं असतं ना की अर्णव इथे येणार आहे तर मी काहीतरी रिझन सांगून ईश्वरीला सांगून दिलं असतं की मला जमणार नाही आहे, पण मग आता इथून पळणं हाच योग्य मार्ग आहे असं म्हणून तो राकेश खूप घाबरलेला असतो. आणि अर्णवची एंट्री झाल्याबरोबर सगळे आता मागे वळून पाहत असतानाच इकडे आता राकेश कसं पळायचं, इथून कसं सुटायचं याचा विचार करू लागतो. आता त्याचा आवाज आल्याबरोबर ईश्वरी खूपच खुश होते, कारण तिची मनापासून इच्छा असते की अर्णव सरांनी आज ह्या ओपनिंगला यायलाच पाहिजे होतं, त्यांच्याच हातून ही पूजा व्हायला पाहिजे असं तिला मनापासून वाटत असताना अर्णव सर आज फायनली तिच्या मनातली इच्छा तरी पूर्ण करू शकलेले असतात. त्यामुळे तिचं मन खूप प्रसन्न झालेलं असतं. तर आता जयआत्यांना हे पटतच नसतं, तर रागानेच पाहू लागतात. त्याच वेळेला आता राकेश तिथे अचानक गायब होतो तिथून आणि बाहेर जातो. बाहेर जाताना पण त्याचा एका मुलीला धक्का लागतो. ती मुलगी आता त्यालाच ओरडायला लागते. त्याच वेळेला आता राकेश त्याच्या बाईकवर बसतो आणि निघणार असतो. मग आता इकडे ईश्वरी म्हणते की आलात का सर तुम्ही? मी तुमची किती वाट पाहिली माहिती आहे का? मग आता कार्यक्रमाला सुरुवात करूयात. मग अर्णवला ईश्वरी हातात नारळ देते आणि मग आता जय आत्ता तेवढ्यात म्हणतात की काय यार, ही पूजा त्या राकेश सरांच्या हातून व्हायला पाहिजे होती, त्यांनी आपल्याला किती मदत केली आहे. मग आता अर्णव उभा राहिल्यामुळे जय त्यांना राग येत असतो. मग सुप्रिया म्हणते की ते तर इथेच आहे ना. मग ईश्वरी बाजूला पाहते तर राकेश तिथे नसतो. मग आता ईश्वरी म्हणते की राकेश कुठे गेले? आणि त्याच वेळेला आता नेमका राकेश हा लपून लपून बाहेरून पाहत असतो आणि एकाच वेळेला ईश्वरी, राकेश आणि अर्णव यांची तिघांची एकमेकांना नजर मिळते. त्याच वेळेला आता अर्णवने असं पुसट चेहरा पाहिल्यामुळे तो म्हणतो की राजेश जीजू. ती त्याच वेळेला नेमकं ईश्वरी पण राकेश म्हणून असं बोललेले असते. मग आता दोघंही विचार करतात की राकेश आणि राजेश जीजू एकच आहेत का? आणि ईश्वरी अर्णवकडे आणि अर्णव राकेशकडे, असं त्यांचं एकमेकांकडे पाहणं चालू असतं. कारण कन्फ्युजन इतकं असतं की राकेश आणि राजेश एकाच वेळेला आवाज दिल्यामुळे नक्की हे काय चाललंय. त्यामुळे अर्णव म्हणतो की एक मिनिट मी आलो, असं म्हणून अर्णव आता तिथून बाहेर जातो आणि तो आता राकेशला शोधू लागतो. आता राकेश तेव्हा त्याच वेळेला घाबरून आता त्याच्या बाईकवर बसून बाईक स्टार्ट करत असतो. मग अर्णव आता त्याला मागून शर्टला हात लावतो. आता राकेश मागे पाहणार त्याच वेळेला ईश्वरीकडे जोरात ओरडून उठते आणि मग ती ओरडल्यामुळे आता अर्णव हा राकेशला पटकन सोडतो, कारण त्याला वाटतं की आतमध्ये काहीतरी झालंय म्हणून तो धावतच आता इकडे आतमध्ये येतो आणि ईश्वरीला म्हणतो की काय झालं तुला ओरडायला? ईश्वरी म्हणते की ते बघा वरती काय पाल, मी पालीला पाहून घाबरले. तेव्हा आता अर्णव म्हणतो काय तू पण पाल बघितल्यावर इतकं ओरडायचं असतं, मला असं वाटलं की डायनासोर आला की काय. तो आता ईश्वरीला चिडवत असतो की किती लहान मुलीसारखी आहेस तू, अगं इतकी मोठी झाली पण एवढं एवढा पालीला काय घाबरलीस आणि एवढं जोरात ओरडायचं असतं का? अगं तुझा तो राकेश मित्र तुझा, त्याला बघायचं होतं मला. मला असं का वाटतंय का ईश्वरी की ते राजेश जिजू होते? नाही म्हणजे मी त्यांना रोज पाहतो ना, त्यामुळे मला असं वाटलं की ते राजेश जिजू आहेत. तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही, त्यांचं नाव तर राकेश आहे. मग अर्णव म्हणतो की मलाच त्यांना बघायचंच होतं तुझा तो फ्रेंड राकेश, पण काय करणार, तू इतका जोरात ओरडलीस की मी त्याला सोडून तुझ्या आवाजानेच इकडे पळत आलो. ईश्वरी हसत असते. त्यानंतर अर्णव तिला चिडवू लागतो की किती छोटी मुलगी आहे तू, किती बालिश आहे, पालीला घाबरतेस. आणि ती चिडवल्यामुळे ईश्वरी चिडते आणि सगळ्यांसमोर त्याला म्हणते की तू इथे माझ्याबरोबर वाद घालायला आलायस का आणि मला किती चिडवणार आहेस. मग आता जेव्हा त्याने सुप्रिया म्हणतात की काय रे तुम्ही, तुम्हाला साधं भानही राहत नाही, तुमचं ऑफिसमध्ये पण तेच असायचं आणि आता प्रोग्राममध्ये पण भांडत आहात का लहान मुलासारखे, काही वाटतं का तुम्हाला? तेव्हा आता अर्णव जरा शांतच बसतो. मग ईश्वरी म्हणते की वाटते मला भीती, म्हणून काय मी लहान झाली का लगेच? मला नाही आवडत ती पाल, खूप विषारी असते आणि मला तिचं मेन म्हणजे घरात सुद्धा कुठेच आवडत नाही पाल. अर्णव म्हणतो बरं ठीक आहे बाबा, नाही तुला काय बोलणार बस, असा त्यांचा विषय चालू असतो. मग आता सगळेजण जायला लागतात तेव्हा ईश्वरी आता तिच्या स्वीट्सच्या त्या म्हणजे त्या रूमला लॉक करत असते. आणि मग आता अर्णवला सांगत असते की तुम्ही इतके कन्फ्यूज का झालात पण राकेशला पाहून, मला तर ते खूप आवडतात. असं म्हटल्यावरती आता अर्णव खूप रोखून पाहत असतो. तो म्हणतो की राकेश तुला आवडतात का? ईश्वरी म्हणते हो खूप आवडतात, खूप छान आहेत ते. असं म्हटल्यावरती आता मामा जे काही बोललेले असतात अर्णवला ते बोलणं त्याला आठवतं. म्हणजे राकेशच असं राजेशची तुलना करून म्हटलेला असतो की तो राजेश ना खूप तरुण आहे, खूप जेने आहे, खूप स्माइली आहे, खूप मस्त असतो तो, बोलणं खूप छान आहे आणि त्याचंच कौतुक तो स्वतःच अर्णवला त्याने करून दाखवलेलं असतं. त्यामुळे आता अर्णवला धक्काच बसतो, कारण आता त्यालाही ईश्वरी आवडायला लागली आहे आणि ईश्वरी दुसऱ्याच कोणत्या तरी पुरुषाची म्हणजे तारीफ करते आणि त्यामुळेच अर्णवला खूपच वाईट वाटलेलं असतं. पण त्याच्या मनाचा विचार न करता ईश्वरी तिच्या मनात जे आहे ते सांगून मोकळं झालेले असते. त्यामुळे अर्णव म्हणतो की मग तुझा तो राकेश, तुझा तो फ्रेंड, मला त्याच्याशी कधी भेटवशील? ईश्वरी म्हणते की भेटवेल मी तुम्हाला, उद्याच भेटवेल, कारण ते आमच्या बाजूलाच राहतात ना. मग अर्णव म्हणतो ठीक आहे मी उद्या येईल. तेव्हा आता प्रेक्षकांनो अर्णव आणि राकेश समोरासमोर येणार आहे. अर्णवच्या समोर हे सत्य येणार आहे की हा राकेश ईश्वरीची फसवणूक करत असतो, कारण तो आहे राजेश जीजू अर्णवचा. आणि त्यामुळे लवकरच आता राकेशचा पर्दाफाश होणार आहे. पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा तू ही रे माझा मितवा. आणि अजून तुम्हाला कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आज आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.